मसनवाटा म्हणले संप्रदायामध्ये. विठाला विठाला. थोडंसं वाटलं, पहिल्यांदा आलो, आनंद वाटला. बऱ्यापैकी या कीर्तनकाराचे सौजन्य करणारे दत्ताभाऊ नामदेवराव ढोरे असतील, कविताताई सचिन कोतवाल असतील, रोहिणीताई चेतन ढोरे असतील, संतोषदादा शंकरराव ढोरे असतील, विशाल शेठ चिमाजी कोतवाल असतील, आदी करून ही सर्व गावातली ग्रामस्थ मंडळी रोजच्या रोजच्या पंक्ती वेगवेगळ्या लोकांना आहेत. मोठ्या श्रद्धेने मी थोडं लवकर आलो, त्याच्याकरता माईकवर सगळं काही ऐकत होतो. पंगत आहे, एवढ्या वेळाला बसले, सगळ्या पूर्ण जेवणाचा मंडपसुद्धा वेगळा आहे आणि किती सुंदर इंद्राच्या वैभवाला लाजवील इतका सुंदरसा मंडप दिला, ज्याला राजेशाही कमानी वगैरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याच्या तटासारखा बाजूला हा सुंदर पडदे न देता सुंदरसं कंपाऊंड केलं. म्हणून गावातल्या लोकांना जेवढे धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद. विठाला विठाला. maharashtra च्या मातीला लाभलेलं मृदंग क्षेत्रातलं नाविन्यपूर्ण रत्न आदरणीय हरिभक्तीपरायण परमश्रद्धेय अत्यंत तुकाराम महाराज आहेत, ज्यांचं गोड मृदंगावर प्रभुत्व आहे. विटेवरच्या मालकाची त्यांच्यावर कृपा झाली आणि मृदंग क्षेत्रात maharashtra च्या मातीमध्ये उत्तुंग त्यांनी गरुडासारखी भरारी घेतली. अशा तुकाराम महाराजांना कोटी कोटी धन्यवाद. आदरणीय गायन क्षेत्रातले नामदेव महाराज, खाली तिकडचे बुलढाण्याकडचे, गोड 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 आवाजावर त्यांचं प्रभुत्व आहे, बुलंद तोफ, त्यांनाही प्रणाम करतो, धन्यवाद देतो. आदरणीय त्यांच्या बाजूचे हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज, गोड आवाजावर त्यांचं प्रभुत्व आहे. महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम. याच गावातलं मातीतलं रत्न वारकरी संप्रदायामध्ये वारकरी शिक्षण संस्थेची आतूट ज्यांना सेवा घडते, ज्या संस्थेतनं या maharashtra च्या मातीमध्ये लाख शब्द हा खोटा आहे, याच्या पलीकडचा एक शब्द छोट्याशा तोंडानं वापरतो. या maharashtra च्या मातीमध्ये परमार्थ जिवंत ठेवण्याची, वारकरी संप्रदाय जिवंत ठेवण्याची ताकद जर कोणती असेल तर सद्गुरू जोग महाराज शिक्षण संस्था. अशा परमपावन संस्थेमध्ये पंढरपूरला मोठं कार्यरत संस्थेवर ते असतात आणि असा मोठेपणा करून या मायभूमीत या मातीत ज्यांचा जन्म झाला आणि या ठिकाणी ते आलेले आहेत आदरणीय हरिभक्तीपरायण परमश्रद्धेय उद्धवजी महाराज, तुम्हाला सुद्धा प्रणाम. महाराज आपल्या संस्थेचे विद्यार्थी हरिभक्तीपरायण आदरणीय प्रकाशजी महाराज यांच्या संस्थेमध्ये शिकत असलेली ही उद्याची भविष्यातली, सोप्या भाषेत सांगतो, गिरगावकराच्या वयातली मेल्याच्या नंतर उद्या हे कीर्तनकार होतील. सोप्या भाषेत आहे का नाही, फार अडचणीत कशाला हात घालायचा, इचून निघत असते. म्हणून ही उद्या भविष्यातली ज्ञानोबाराय तुकोबारायची नामाची तारे.
उद्या पुराण असेल, वेद असेल, शास्त्र असेल, अभंगवाणी असेल, हे संपूर्ण विश्वाच्या समोर मांडणारी भविष्यातली संस्थेचे विद्यार्थी यांनाही प्रणाम करतो. दोन्ही चोपदार असतील, विनेकरी बाबा असतील, साऊंड सिस्टीम वाले असतील, या सर्वांना धन्यवाद. समोर आपला अमूल्य वेळ खर्च करून आलेले तुम्ही श्रोते जनार्दन, दुकान किती कोटीचे आहे त्याच्यापेक्षा गिऱ्हाईक किती आहे ते सांग, अभ्यास किती आहे त्याच्यापेक्षा लोक तुझ्या पुढे किती बसते ते सांग. दुकानदाराचा देव गिऱ्हाईक असतो आणि वक्त्याचा देव श्रोता असतो. म्हणून आळंदीतल्या मालकांनी सातशे वर्षापूर्वी दखल घेतली. हल्लीच्या कीर्तनकारांनी श्रोत्यांना पांचटवाणी बोलू नये, हल्लीच्या कीर्तनकारांनी ब्रेक लायनर तुटलेल्या जिभेची घसरण होऊ देऊ नये, नालायकांनी जिभेचा तारा सोडू नये, याच्याकरता सातशे वर्षापूर्वी लिहून ठेवलं. समोर बसलेला श्रोता हा प्रत्यक्ष शंकरूप असतो, शिवस्वरूप असतो. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, म्हणून तुमच्याही चरणी साष्टांग प्रणिपात करतोय. विठाला विठाला. देवा तुझा विसर न व्हावा. तुकोबाराय जगाच्या मालकाला म्हणतात, देवा एवढंच देऊन टाका मला, फक्त तुमचा विसर नाही झाला पाहिजे. देवाचा विसर न पडणे म्हणजे अविरत देवाचं भजन करणे, गुण गाणे. फक्त या पुढच्या कडव्यात आवड हा शब्द शिल्लक घातला. विसर न पडणे म्हणजे ध्यानात ठेवणे, आणि ध्यानात ठेवणे म्हणजे रात्रंदिवस अंतःकरणात नाम, पण याच्यात फक्त विशेषण म्हणून गुण, आवड, आवड हा शब्द घातला. देवा तू अंतःकरणात राहावा, मी तुझं गुण गावं, पण याच्यात फार मार्मिक शब्द घातला आवड. आवडीनं असलं पाहिजे. जी ती गोष्ट करतो का आपण, तिच्या पाठीमागं आवड असली की ती फलद्रूप होत असते. शेती करत असताना इतकी निष्ठा पाहिजे, इतकी निष्ठा पाहिजे, इतकी निष्ठा पाहिजे, ज्याची निष्ठा निष्ठी आहे त्याला शेती पण साथ देत नसते. मग ती वेळेसाठी निष्ठा ठेवा, ती जमीन वाळली आहे का ओली आहे त्याचाही वापशेवर आहे का त्याची निष्ठा ठेवा. आपण जे बीज पेरतो तो गोमट आहे का बघा, त्याचा वेळ सुद्धा बघा. सुक्षेत्र आणि ओलटे बीजही पेरीजे गोमटे, आलोट फळ भेटे परिवेळे की गा. आळंदीतल्या मालकांनी सांगावं. ही सुद्धा शेतीवर शेती करत असताना सुद्धा निष्ठा पाहिजे, आवड पाहिजे, आवड. एका बाईनं दीड किलो दागिने घातले सोन्याचे, मला काही पैसे द्यायचे नाही. दीड किलो सोन्याचे अलंकार घातले तिनं. मला असं वाटतंय अडीचशे ग्रामचं मंगळसूत्र घातलं, पण कुंकू लावायचं विसरली. अख्ख मातीत गेलं, अख्ख मातीत गेलं, अख्ख मातीत गेलं. जशी भजनातली आवड संपली ना, एखाद्या बाईनं पाच किलो जरी सोनं घातलं, मंगळसूत्र जरी किलोचं घातलं, मान तुटायची जरी घातली आणि कुंकू जर नाही लावली तर सगळं सौभाग्य मातीत जातंय. तसं भजनातली आवड काढून टाकली की सगळं मातीत गेलं. विठाला विठाला विठाला.
आवड हा फार मार्मिक. देवाविषयी देवा कारणे भाव तस्मात म्हणजेच आवड. काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची, त्याचे पायी घाला मिठी, मोलने घे जगजेटी, भावा एकासाठी खांदा वाहे आपुल्या. भावी श्रद्धा आहे. आवड म्हणजे श्रद्धा. जितक्या श्रद्धेनं आपण त्याचं भजन करू तितकं त्याला आवडतंय, तितकं आवडतंय. आणि देवा हे कायमस्वरूपी माझ्या अंतकरणात ठेव. गुण गाईन आवडी एवढ्यावर बोलतोय. ज्यांनी ज्यांनी विटेवरच्या मालकाचं आवडीनं गुण गायलं ती माणसं विश्वात पूज्य ठरली, पूजनीय ठरली, पूजनीय ठरली, विश्वात पूजनीय ठरली. सातव्या अवतारात एका वानरानं देवाचं गुण गायलं. ते वानर ह्या मालकाच्या तालमीत होतं, मारुतीरायाच्या तालमीत. मारुतीराय जरी पशुच्या योनीत असतील तर वारकऱ्यामध्ये टोकाचे होते असं मी नाही सांगायचं, पैठणच्या मालकांनी सांगायचं. योनी जन्मला मरकट तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठायसा पापिष्ट कोण आहे. वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ. अशा.